दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील वनी खुर्द गावातील महिलांनी पिण्याच्या पाण्याच्या गंभीर समस्येवर उपाय न मिळाल्यामुळे अखेर आंदोलनाचा मार्ग पत्करला आहे. पाण्याची टंचाई अनेक दिवसांपासून असल्यामुळे महिलांना रानात भटकंती करून पाणी आणावे लागत होते. ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करूनही उपाय न झाल्याने अखेर या गावातील चाळीस ते पन्नास महिलांनी थेट दिंडोरी पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढला. स्थानिक प्रशासनाकडून उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्याने महिलांच्या संतापाचा उद्रेक झाला. या आंदोलनामुळे अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. महिलांनी स्पष्टपणे सांगितले की जर सात दिवसांच्या आत प्रश्न मार्गी लागला नाही तर ग्रामपंचायतीला कुलूप लावले जाईल. समस्यांनी त्रस्त असलेल्या महिलांनी यावेळी आपल्या समस्या अधिकाऱ्यांसमोर मांडल्या.
लताबाई लताबाई माने.
काय आहे तुमचा काय प्रॉब्लेम आहे घरामध्ये? काय अडचण आहे तुम्हाला?
आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम, पाणीच नाही. दिवसभर आम्ही म्हाताऱ्या कोताऱ्या चक्कर येतात हापशीवर, तरी आम्ही हापशीवर बसत.
मग
पाणी येत नाही. एक एक पुरा दम होत तरी पाणी वर येत नाही.
तुम्ही तिथल्या ग्रामसेवकांना सांगितलं नाही का?
उन्हात तानात बसतोय आम्ही पाणी.
काही तक्रार केली नाही का कोणाला?
सगळं गरम शेवकड तक्रार केलं तर नाही नाही बोल नका, मी तुम्हाला दोन दिवसात पाणी आणि तर तुम्हाला तीन दिवसात पाणी. उठले आम्ही येड्या दड्या का चालले घरी. आणि
किती दिवस?
अहो दोन दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी नाही का आम्ही मीटिंग घेतली होती.
पाण्याचा पत्ताच नाही. हा.
त्यांनी आम्हाला काय सांगितलं का आम्ही पाणी देतो तुम्हाला मेच्या एक तारखेपर्यंत. दोन हजार तेवीस मध्ये सांगितलं होतं. आता दोन हजार पंचवीस आलं तरी पाणी येत नाही. आम्हाला पाणी पाहिजे फक्त. म्हणजे गावात असे कोणतीच योजना राबले जात नाही.
कोणीच सो- सोय नाही.
तिथं गेलं का आपण ग्रामपंचायत गेलं का आपल्या काही समस्या असल्या का आपल्याला म्हणजे उतारा जरी लागत असला ना तरी आम्हाला घरपट्टी भरा, पानपट्टी भरा. मग आम्हाला जर कोणता कागद लागत असेल तर तुम्ही द्या ना. देतीच नाही, डायरेक्ट घरी हाकलून देतात. ते गरम शोक मॅडम आहेत ना, त्या डायरेक्ट म्हणतात का तुम्ही घरपट्टी भरा आणि मग तुम्हाला काय ते भेटेल. हा, आणि तिला किती बोललं ना तरी ती गपचूप राहती आणि डायरेक्ट म्हणती का तुम्ही घरी जा, तुम्हाला घरपट्टी भरल्याशिवाय काहीच भेटणार नाही. डायरेक्ट अशी बोलते. माझं नाव सविता कृष्णा गोडे.
नाही, ते कोणत्या ग्रामसेवकचं नाव काय?
मॅडमचं सोनाली पगारे.
गटविकास अधिकारी यांनी महिलांचे म्हणणे ऐकून घेतले आणि आश्वासन दिले की दोन दिवसात पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल. वणी खुर्दमध्ये पाणी पुरवठ्याच्या समस्यांवर लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
तर याच्या संदर्भात तुम्ही जिल्ह्याला बघा. आता आपल्याला काय करायची, पाण्याची सोय करायची पहिली गोष्ट. तर आपण असं करूया, जी योजना आहे तिचं लाईन कट झालेली आहे.
ती ग्रामपंचायतीनं बिल न भरल्यामुळे झाली आहे. तर त्यांनी तीस हजार रुपये बिल भरलेलं आहे. आपण एम एस सी बीला त्या बेसिसवर बा पुढचं बिल आम्ही एक आठवड्यात देतो, ही योजना चालू करा. बरोबर आहे ना?
बरोबर.
असं झालं पाहिजे ना?
बरोबर, बरोबर.
भाऊसाहेब, तुम्ही माझ्या समोर आहे आता. तुम्ही काय करायचं, वसुली करा आणि ते बिल भरा. पुढची गोष्ट, चौकशीचा विषय ना तो माझ्या हातात, म्हणजे समजून घ्या तुम्ही.
हां, हां. बरोबर.
तर हे त्या खात्याचे इंजिनियर आहेत, त्यांचे साहेब पण नाही आहेत, ते परीक्षेला गेलेले. तर नवीन योजना जी काही आपल्याला सोयीची असेल ती करण्यासाठी यांनी प्रयत्न केला, बरोबर आहे.
बरं, बरोबर आहे.
आणि तात्काळ तुमचा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडून शासनाला गेला पाहिजे.
गेला पाहिजे, बरोबर आहे.
हा, आता विषय असा आहे, तुम्ही जे बोलला ना ते बरोबर आहे का गावाला विश्वासात घेऊन बुवा नवीन पाणी कुठं असेल.
या मोर्चाला उपस्थित असलेल्या महिलांमध्ये वर्षाताई सोनवणे, गौतमी पगारे, कला चव्हाण यांच्यासह अनेक महिलांचा समावेश होता. त्यांच्या आवाजाने प्रशासनाला जाग आली आहे. आता पाहायचे हे आहे की या आश्वासनांची पूर्तता कधी होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.